ही बघा कसली साईज आहे बघा. आवला आवडी. एक नंबर साईज भेटल्या. साईज भेटल्या बघा. एक नंबर साईज साईज आहे, मोठी साईज आहे. ही बघा, ही बघा, इथे काय राजूभर आपल्याला इथे इथे काय पकडू. नंबर बसले. बाप्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे मित्र आपण चिंबोऱ्यांना. आणि आजचा मला वाटतं जूनची एंडिंग चालू आहे आणि पाऊस आहे ना अजूनपर्यंत खास पडला आहे नाही, म्हणजे जोरदार पाऊस पडला आहे ना. आणि पहिल्या पावसाला आहे ना खेकडे भरपूर भेटतात, तर पाऊसच जोरदार पडला आहे आणि नदीला थोडाफार पाणी झालं आहे. म्हणजे मागच्या टायमाला म्हणजे या 5-6 दिवस पाऊस आहे ना जरा बऱ्यापैकी होता आणि आत्ता कालपासून आहे ना पाणी म्हणजे पाऊस आहे ना कालपासून कमी आहे, तर नदीला पाणी आहे थोडाफार. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटतात आणि आपल्यासोबत आविष्कार आहे, तर पटकन जाऊया चिंबोऱ्यांना. चला. हवन बघा किती मोठा झाला आहे, म्हणजे कधीही लावू शकतो आता. पाऊस पण जोरदार पाऊस नाही. फायनली नदीत पोचता पोचताच आहे ना आपल्याला बघा बारीक चिंबोरी भेटली बघायला, पण छोटी आहे त्याच्यामुळे घ्यायची नाही. चला, पाणी बघा काय नदीला झालाय. आणि ह्या नदीला आहे ना भरपूर नद्यांचा पाणी येतोय. एवढे ये ही बघ बारीकशी खेकडी होती बघ, पण ती एकदम बारीक आहे, फुल बारीक आहे.
बारीक आहे ना?
मला वाटतं पहिलीच भेटली आपल्याला. बारीक साईज आहे पण बोनी. हे बघा, हे बघा,
सगळ्या आड्या मोडून गेली. हे बघ, काले काले बसले तर.
काली आहे. हा मस्त साईज आहे. आविष्कारला एक भेटली तिकडे खाली आणि आपल्याला एक इकडे भेटली बघा. बरी आहे, म्हणजे बोनीला दोन चांगल्या भेटल्या. चल, एकदम आहे ना खदूल झालाय. आणि एक इथे एक चिंबोरी आहे बघा, केवढी साईज आहे बघा. एकदम लहान आहे, म्हणजे घ्यायसारखी पण नाही.
बघा, इकडे आहे ना पूर्ण पाणी खोल आहे आणि जरा खदूल आहे, म्हणजे परफेक्ट दिसणार नाही आपल्याला खेकडे. ह्या साईडला ही पण एक आहे बघा, एक मोठी साईज आहे, मस्त साईज आहे बघा. मला वाटतं तिसरी खेकडी आहे ना आवडी, ही जरा त्यातल्या मस्त साईज आहे बघा, मोठी साईज आहे, एकदम काली काली झाले, म्हणजे बिलातून आहे ना आत्ताच निघाले ते.
हा तिसरी. या म्हणतो.
एकदम खोल आहे, आढव आहे. अरे बंधारा घातलेला आहे हा.
हा कुठला? हा कुठला?
आणि ही बघा एक कित्येक मोठी साईज आहे, बंधाऱ्याच्या बाजूला खेकडी बघा. आणि इथं आतमध्ये काय बघ, ठीक आहे, बारीक आहे ही, जरा मोठी साईज आहे, बारीक आहे ती गेली, जाऊ दे. आणि मित्रांनो हा बंधारा आहे ना, हा आता नवीन घातलेला बंधारा आहे आणि आता चांगला ढव झाला ह्या साईडला, आणि या ढवामध्येच आपल्याला खेकडी भेटली बघा पहिली मोठी साईज.
ते चांगलं बघतो बघ.
मस्त आहे ना ही.
हा मस्त.
ह्याच्यावर जातो चालत बघू.
हा.
दिवड चालला, दिवड. नील बघा केवढा मोठा गेलाय. <laughs> ती नंतर येईल बाहेर पाणी चालल्याबरोबर. ते काय खाते ती? दोन खेकडे येते बघा मित्रांनो, आहे ना, थांब दिवड खाते. इथे चिंबोरे बघा दोन आहेत, ही बघा एक मोठी साईज आहे आणि तिकडे काय आतमध्ये तीन खेकडे आहेत, तीन. आणि दिवडाला खातायत बघा. बघा इथे काय एक त्या साईडला आहे आणि बघा एक इथे काय खेकडी. तर हे दिवडाला खाते सापाला. चला दिवड दिवड ही बघा एक घे. बघा खेकडीची कसली आहे, बापरे खतरनाक मोठी साईज भेटल्या बघा, एक नंबर साईज हा.
पिल्ले सोड. पिल्ले.
आणि मला वाटतं पिल्लं आहेत ना थोडी ह्याच्यात, थोडीशी आहेत, सोडलेले आहेत बहुतेक.
हा. आणि आपला
कडक भेटल्या.
झाले.
ते खाय खेकडी हाय बरी आहे घ्यासारखी.
बास झाली एवढी पण.
आविष्कार हाय तिकडं भेटली, आविष्कार भेटली एक तिकडं. काय ते लागोपाठ बघा दोन आहेत आणि बारीक मासे खायला आले ते बघा इथे काय दोन आहेत तिथे. पाऊस असताना आविष्कार तर भेटले असते आपल्याला.
हम्म. मस्त भेटलं असतं.
पाऊस नाही ना. आणि बघा मस्त आहे ना दगडीच्या मध्येच बसली खेकडी. आवडी पक्का मस्त साईज आहे, मोठी साईज आहे. आणि बाप्पा आहे नेमका म्हणजे भरीव असेल. हे बघा घ्यायची काय पक्का. हा बरी आहे बरी आहे. मगाशी घेतली एवढी. घे. आणि बघा इथे खेकडी आहे पण दिसते थोडीफार. हे बघा ही बघा इथे काय म्हणजे लागोपाठ आपल्याला इथे 3 खेकडे भेटले. हे बघ इथे एक दुसरी काय धर बघा त्या कोपऱ्यात एक आहे आरामात या. आणि इथे कुठेतरी खेकडी गेली ह्या साईडला आहे, इथं कुठेतरी होते आता. हाय हे बघा ती पकडायला कशी जमाल, मस्त दिसत पण नाही, गेली पुढं. पक्का हाय पण मस्त साईज आहे बघा. आता पटवडीत आहे ना आपल्याला 4-5 भेटले बघा पटकन. हे बघा एक काही दुखा वाटतं तिला. अरे अरे कसली मोठी आहे बघा, पलते बघा पलते बघा.
जाईल थांब थांब.
पकड, काट्यांच्यातच गेले आणि काटूरच आहे भरपूर. बघा केवढी मोठी साईज आहे, दाखव आवडी मस्त मोठी आहे रे. <laughs> पळालेली.
हा पकड हॅलो.
ही बघ इथे का, इथे का, हे बघा हे पण पळत होती. आणि त्याच्याच बाजूला एक बारकी आहे बघा. म्हणजे लागोपाठ आपल्याला इथे 7-8 इथंच भेटले ना.
हम्म.
म्हणजे आता जरा बऱ्यापैकी भेटले. बघा मस्तपैकी बसली बघा कशी खेकडी आहे, एक नंबर बसले.
बाप्प्याच आहे. जरा आवडी आवडी
होते.
मस्त बस. आणि ही बघा कसली साईज आहे बघा. आवडला आवडी, एक नंबर साईज भेटली हा, कडक.
ते भारी आहे.
टाकशील अशा मोठ्या मोठ्या खेकड्या टाक टाक. बघा ठीक बसले खेकडी. लास्ट स्टॉप आहे इकडे, बंधारा आहे बघा. ठीक आहे.
व्हिडिओ काय घ्यायचे, व्हिडिओ काय घ्यायचे?
काय आहे ही एक आवडीला एक मस्त मोठी साईज, बिग साईज. ठीक आहे, ठेवून दे. म्हणजे एक एक झाले अगोदर, ही दुसरी पडल.
ते तिकडे काय आपण खाणं
ठीक आहे. आणि पण मस्त साईज आहे. दोन दोन झाल्या ना.
तुला द्यायचं होतं ना?
तीन तीन हो तीन.
हा, तुला द्यायचं होतं ना? आता होतच ना,
हे घे
होतच घेऊन झालं ते.
चार. घे. ही बघा कसली काली काली आहे. पाच पडले, आपटली का काय?
लांब लांब अजून असं लांब गेलं, लांब कसले भेटले असते
हां घे. नाही, लांब जाऊ आपण. तर फायनल आहे ना, इकडे वाटणी वगैरे करून झाले आणि टोप झाला रिकामा. आणि बऱ्यापैकी आज चिंबोऱ्या भेटल्या, म्हणजे अजून पुढे गेलो असतो ना तर अजून भेटले असत्या, तर ते आपल्या नेक्स्ट टायमाला ठेवलेत ना आवडी.
हा.
आणि पाऊस असता ना तर पटापट भेटले असते, म्हणजे जागोजागी खेकडे भेटले असते, म्हणजे अजून बिलातून खास चिंबोऱ्या निघाल्यात नाही. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.